नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. मी आणि नितीन आणि अमोल शुक्राचार्यला आलोय. वा वा वा, नितीन भाऊ, आपण कुठं आलोय आता?
आपण आलोय सुखाचारीला हो.
अहो, इथं जंगलच दिसायला लागलंय सगळं.
अहो, इथं लय गोड करवंद होती बरं, आता पाक हाणली माणसाने.
मग आता आपण काय खायचं?
आता आपण नुसतं बघायचं, निघायचं.
मग आता कसं राव, आपला फुकाट हेलपाट झाला येऊन.
लय मोठा फुकाट हेलपाटा झाला बघा. आणि आता इथं पाय दुखायला लागले तर बघा.
मग आम्ही मग आता आम्ही इथनं उडी मारू खाली.
नग नग, आपण आलोय देवाला. घरची म्हणते नितीन नेलाय गड्याला आणि दिला ढकलून तिकडे.
मग आता काय करू? हा. अरे वा वा वा, अपदा लय होणार आपली आता.
आज झालंय हो. हे बघा, लांब राहिली सुखाचारी.
अहो, लय लांब राहिली शुक्राचार्य, आता कसं करायचं आपण मग?
आता कसं डुगडुग चालत जायचं हो.
चालून आता टांगड दुखायला लागला आमचा, आता आम्ही काय करू?
आता व्हायचं व्हायचं, बसत उठत जायचं.
अहो, बस इथनं उडी मारली तर कसं होईल खाली? दमान दमान. आता मारू नका उडी, परत मारा उडी.
त्या आमल्याला द्या ढकलून. आमल्या दे लागला खाली उड्या हाणाय.
त्या ठांबऱ्या परत उडी मारूया. वरनं जरा मारू. इथनं मारली तर काय होत नाही उडी.
हा हा, तर लय भारी माकड बिकड आहे ते हो.
कुठं आहे ती माकड? माकड दिसत नाही ती का?
आता वर आहे ते, वर आहे ते हो.
वर आहे ती का? बरं बरं. पुढच्या ऍक्च्युली विषय कसा आहे माहित आहे भावांनो, मनात आलं आमच्या तर आम्ही आलो वर.
हा.
वर तर चालता येईना झालं, आम्ही दोन ठिकाणी बसलो खालनं, तरी काहीतरी ती व्यवस्था झाली पाहिजे आम्हाला वर चढताना.
माकड आहे ते.
तर ऍक्च्युली कसं आहे माहित आहे का मित्रांनो, आम्ही आता खालनं वर आलोय, पण एवढ्या भुका लागलेत की विषय हार्ड झालाय सगळा. इथं तरी काहीतरी मिळत नाही. आम्ही मग ही कसं ही कुठनं तर कुठनं तर आम्ही आहे ना सांगतो, असं हुडकत गेलो वर.
हे राजगिरे लाडू आहेत.
वर गेल्यानंतर आम्हाला हे सगळं सापडलं. मग देवाच्या कृपेनं सापडलं हो. मग अमोल शेठचं मोठं मन झालं. अमोल शेठला पाचशे रुपये गावले तिकडे. मग पाचशे रुपये गावल्यानंतर इथे एक दुकान आहे पाठीमागं, या दुकानामध्ये ही चिक्की आणि ही लाडू घेतले. नाहीतर आम्ही पूर्ण, आणि तुम्ही सुद्धा या मित्रांनो, पूर्ण डोंगर झाडा तुम्हाला दोन तीन लाख रुपये इजी गावतात.
हो का?
का तर रोज एक कस्टमर येते ना इथं फिरायसाठी येते. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, इथं बघू शकताय हे असं असते हो, त्यामुळे तुम्ही सुद्धा या इकडं आल्यानंतर सावधानी राहा. असल्या पोरांपासून ही लय कडू पोर आहे ती. ते आता मगाशी पाचशे रुपये एकाला याड लावले. आता तुम्ही आल्यावर तुम्हाला हजाराच्या खाली घेणार नाहीत, नाहीतर फोटो तुमच्या घरी पोहोचतील बघा.